कोण म्हणतो? बँडवाला. बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है. कोणाचा? बँडवाल्याचा? कोणाचा? हेच म्हणतो ना तो, मेरा मेहबूब आया है. मग नवरदेवाचा की बँडवाल्याचा? ते तुम्ही ठरवा नेमका कोणाचा महबूब. का तुम्हाला हे कळत नाही का? सगळं कळतं तुम्हाला, कळतं पण हा. भोल्यावरती चढले, अंतरपाट धरलं आणि ब्राह्मण बुवाने मंत्र सुरू केले, सावधान आली लग्न गटी समीप नवरा घेऊन या वाघरा. सावधान म्हटलं आणि रामदास स्वामींनी विचारलं, बाबा हे सावधान कुणाला? म्हणले तुलाच. का? त्याने सांगितलं आतापर्यंत तू एकटा होता, एकटा जीव सदाशिव, मागे पुढे कोण नव्हतं, आगे पिछे कोई नाही. आता उद्यापासून तुझ्या जीवनामध्ये आना सुरू होणार आहे. आना, किराणा संपला, ज्वारी संपली, साखर संपली, चहा पावडर संपली. एकदा आणा मागे लागला की माणूस केव्हा काना होऊन जातो त्याच्याही लक्षात येत नाही. सावधान का? तर महाराज सांगतात की बाबा जिथे अपघाती वळण असतं रस्त्यांवरती तिथे बोर्ड लावलेलं असतं, जिथे धोका असतो पुढे त्याच्या अगोदर सूचना केलेली असते, सावधान पुढे अपघाती वळण आहे, सावधान पुढे कमकुवत पूल आहे, सावधान पुढे काम चालू आहे. म्हणजे जिथे पुढे धोका असतो त्याच्या अगोदरच सावधानतेचं बोर्ड असतं. म्हणून आपल्या लग्नामध्ये ब्राह्मण सावध करता की सावधान. पण हा शब्द फक्त रामदास स्वामींनाच कळाला, जे पळाले तर अजून परत आले नाही. म्हणून अजूनही आमच्या लग्नामध्ये मंडपाच्या गेटवरती घोडा उभा असतो. नवरदेवाला शेवटचा चान्स, बघ तुला पळून जायचं असेल तर अजून घोडा उभा आहे. पण आमचा नवरदेव एवढा हक्का केला असतो. ब्राह्मण बाबा सांगतात नवऱ्या मुलीच्या हातामध्ये फुलहार द्या, ती पोरगी नुसती फुलहार घेते, हा त्याच्यात मान घालून देतो. अशी आमचा नवरदेव पायात बुट्ट, वरती सुट्ट, त्याच्यावर बेल्ट, वरती कोट्ट, त्याच्यात पाकिट, शंभरची नोट्ट, स्वभाव एक नंबरचा हलकट्ट, बोटासहित मारुतीच्या छाताडावर चढून जातो पठ्ठ्या. नवरदेवाचं मारुतीकडे जाणं म्हणजे मारुतीला हिनवणं. पाय जमलं आपलं, तू बैस तसा. मारुती म्हणतो बेटा आता फार गोड वाटतंय, पण जेव्हा चार जणांच्या खांद्यावर जाशील तेव्हा माझ्या पडूनच येशील. आणि जेव्हा माणूस चार जणांच्या खांद्यावर मारुतीच्या पुढून जातो तेव्हा मारुती देवळातून विचारतो, का रे बरं होतं का? तो म्हणतो नाही रे हो.